नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय लघु उद्योग विकास बँकेत शहात्तर जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे Assistant Manager Grade A General, याच्यासाठी पदसंख्या पन्नास असणार आहे. दुसरे आहे Manager Grade B General and Specialist Stream, याच्यासाठी पदसंख्या सव्वीस असणार आहे. तर अशा टोटल शहात्तर जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक पहिल्यासाठी साठ टक्के गुणासह पदवी, तेही Commerce, Economics, Mathematics, Statistics, Business Administration, Engineering हे लागणार आहे. तर S C, S T, P W D यांना पन्नास टक्के गुणासह किंवा C S, C M A, I C W A, C F A, C A, M B A, P G D M व दोन वर्ष अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक दोन साठी साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी, तसेच S C, S T, P W D यांना पन्नास टक्के गुण किंवा बीई बी टेक हे Computer Science, Computer Technology, Information Technology, Electronics, Electronics and Communication किंवा साठ टक्के गुणासह एम सी ए, तसेच S C, S T, P W D यांना पंचावन्न टक्के गुणासह किंवा पन्नास टक्के गुणासह विधी पदवी, S C, S T, P W D यांना पंचेचाळीस टक्के गुण व पाच वर्षाची अनुभव लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहूया. तर चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत एस सी, एस टी यांना पाच वर्ष सूट, तर ओबीसी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर पद क्रमांक एक साठी एकवीस ते तीस वर्ष राहणार आहे. तर पद क्रमांक दोन साठी पंचवीस ते तेहतीस वर्षपर्यंत राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी फी पाहणार आहोत. तर जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एस यांना अकराशे रुपये फी राहणार आहे. तर S C, S T, P W D यांना एकशे पंच्याहत्तर रुपये फी राहणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धत असणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर ऑनलाईन नोंदणी गेटवे उघडणे व शुल्क भरणे याच्यासाठी तारीख ही चौदा जुलै दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर ऑनलाईन नोंदणी गेटवे बंद म्हणजे शुल्क भरणे याची तारीख अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राहणार आहे. तर वयाच्या संदर्भात पात्रता निकष निश्चित करण्यासाठी अंतिम तारीख ही चौदा जुलै दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर शैक्षणिक पात्रता, पदव्युत्तर पात्रता, अनुभवासंदर्भात पात्रता निकष निश्चित करण्यासाठी अंतिम तारीख ही अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर ऑनलाईन परीक्षेची संभाव्य तारीख ही टप्पा एक याची तारीख सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर ऑनलाईन परीक्षा संभाव्य तारीख टप्पा दोन याची तारीख ही चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर मुलाखतीचे तात्पुरते वेळापत्रक हे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये असणार आहे. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर निवड प्रक्रियेमध्ये तीन टप्प्याने प्रक्रिया समाविष्ट असेल. म्हणजेच टप्पा एक ऑनलाईन स्क्रीनिंग परीक्षा, ज्यामध्ये एकूण दोनशे गुणांचे सात विभाग असलेले एक पेपर असेल. टप्पा दोन मध्ये एकूण दोनशे गुणांचे दोन पेपर असलेले ऑनलाईन परीक्षा आणि टप्पा तीन मध्ये शंभर गुणांची मुलाखत, ज्यामध्ये अभ्यासेतर क्रियाकलापांमध्ये जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळी उल्लेखनीय कामगिरीसाठी गुण, सेवेतील पुरस्कार, मान्यता व इत्यादी कागदपत्रे सादर करण्याच्या अधीन असतील. सिडबीने ठरवलेल्या किमान कट ऑफ गुणांच्या आधारे फेज वन परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना फेज टू परीक्षेसाठी बोलावले जाईल. सिडबीने ठरवलेल्या किमान कट ऑफ गुणांच्या आधारे फेज टू परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल.
दुसऱ्या टप्प्यातील परीक्षेनंतर निवडलेल्या उमेदवारांचे व्यक्तिमत्व, संवादांची पातळी, स्पष्टता आणि समस्या सोडवण्याची नाविन्यपूर्वता, कार्यक्षमतेची पातळी, देशाच्या कोणत्या भागात काम करायची तयारी, पदासाठी योग्यता इत्यादी मूल्यांकन करण्यासाठी बँक तृतीय पक्ष एजन्सीद्वारे ऑनलाईन सायकोमेट्रिक चाचणी किंवा इतर कोणतीही योग्य चाचणी घेईल. उमेदवारांबद्दल सखोल दृष्टिकोन ठेवण्यासाठी चाचणीचे निष्कर्ष मुलाखत पॅनेल समोर ठेवता येतील. सायकोमेट्रिक चाचणी पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना वैयक्तिक मुलाखतीसाठी बोलावले जाईल, जे C I D B I कार्यालयात होईल. ग्रेड अ मध्ये सहाय्यक व्यवस्थापक आणि ग्रेड ब मध्ये व्यवस्थापक या पदांसाठी अर्जदारांची अंतिम निवड आणि रँकिंग फेज टू परीक्षा आणि मुलाखतीमधील त्यांच्या कामगिरीवर आधारित असेल. लेखी परीक्षेचा नमुना आणि अभ्यासक्रम खालीलप्रमाणे. तर पहिला टप्पा परीक्षा, तर चाचणी इंग्रजी भाषा, चाचणीचा प्रकार वस्तुनिष्ठ, प्रश्नांची संख्या तीस, तर कमाल गुण पंचवीस, कमाल गुण तीस, तर वेळ राहणार आहे एकशे वीस मिनिटं. दुसरं आहे रिझनिंग ॲप्टिट्यूड, चाचणी वस्तुनिष्ठ, प्रश्नांची संख्या पंचवीस, कमाल गुण पंचवीस. तिसरे राहणार आहे परिमाणात्मक योग्यता, चाचणीचा प्रकार वस्तुनिष्ठ, प्रश्नांची संख्या पंचवीस, कमाल गुण पंचवीस. चौथे राहणार आहे संगणक ज्ञान, चाचणीचा प्रकार वस्तुनिष्ठ, प्रश्नांची संख्या वीस, तर कमाल गुण ही वीसच राहणार आहे. पाचवे आहे क्षेत्र आणि आर्थिक आणि सामाजिक समस्यांचे विशेष संदर्भात, चाचणीचा प्रकार वस्तुनिष्ठ, प्रश्नांची संख्या वीस, कमाल गुण वीस. सहावे आहे A M A S A M E, धोरण नियामक आणि कायदेशीर चौकट, वित्त आणि व्यवस्थापक A M A S A M E वर लक्ष केंद्रित करून, तर चाचणीचा प्रकार वस्तुनिष्ठ, प्रश्नांची संख्या तीस, तर कमाल गुण हे तीस राहणार आहे. तर सातवे प्रवाह विशिष्ट चाचणी, चाचणीचा प्रकार वस्तुनिष्ठ, प्रश्नांची संख्या पन्नास, तर कमाल गुण पन्नास राहणार आहे. अशा टोटल प्रश्नांची संख्या दोनशे राहणार आहे, तर कमाल गुण ही दोनशे राहणार आहे. तर वेळ ही सगळ्यांसाठी एकशे वीस मिनिटं राहणार आहे. तर शेरा ही द्विभाषित हिंदी इंग्रजी आणि इंग्रजी भाषेची चाचणी वगळता. आता आपण पाहणार आहोत की अर्ज कसा करावा. तर उमेदवार फक्त S I D B आयच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर पहिले आहे आवश्यकता ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी त्यांचे पहिले आहे स्कॅन करा. तर त्यामध्ये आहे छायाचित्र हे चार पॉईंट पाच सेंटीमीटर, तीन पॉईंट पाच सेंटीमीटर, स्वाक्षरी काळ्या शाईने, डाव्या अंगठ्याचा ठसा हा काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावर. चौथे आहे हाताने लिहिलेले निवेदन काळ्या शाईने पांढऱ्या कागदावर. खालील दिलेला मजकूर हा उमेदवारांना त्यांचे थेट छायाचित्र देखील काढावे लागेल आणि अपलोड करावे लागेल. नोंदणी प्रक्रियेदरम्यान वेबकॅम किंवा मोबाईल फोनद्वारे स्कॅन केलेले सर्व कागदपत्रे खालील कागदपत्रांच्या स्कॅनिंग आणि अपलोडिंगसाठी मार्गदर्शन तत्वामध्ये दिलेल्या आवश्यक वैशिष्ट्यांचे पालन करतात याची खात्री करा. दुसरे, मोठ्या अक्षरात स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. तिसरे, डाव्या अंगठ्याचा ठसा योग्यरित्या स्कॅन केलेला असावा आणि त्यावर डाग नसावा.
चौथे, हस्तलिखित घोषणापत्र मजकूर खालीलप्रमाणे: मी डॅश उमेदवाराचे नाव याद्वारे घोषित करतो की मी की अर्जात मी सादर केलेली सर्व माहिती बरोबर, खरी आणि वैध आहे. मी आवश्यकतेनुसार सहाय्यक कागदपत्रे सादर करेन. पाचवे, वर उल्लेख केलेले हस्तलिखित घोषणापत्र उमेदवाराच्या हस्ताक्षरात आणि फक्त इंग्रजीमध्ये असणे आवश्यक आहे. जर ते इतर कोणीही किंवा इतर कोणत्याही भाषेत लिहिलेले आणि अपलोड केलेले असेल तर अर्ज अवैध मानला जाईल. सहावे, आवश्यक अर्ज शुल्क, सूचना शुल्क ऑनलाईन भरण्यासाठी आवश्यक तपशील आणि कागदपत्रे तयार ठेवा. सातवे, एक वैध वैयक्तिक ईमेल I D असावा जो किमान ही भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सक्रिय ठेवावा. तर आता आपण दुसरे बघूया की ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. तर त्यामध्ये ए आहे अर्ज करण्याची प्रक्रिया. तर पहिले आहे उमेदवारांनी S I D B I website म्हणजे W W W dot S I D B I dot in वर जाऊन ॲप्लाय ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करावे, जे एक द एक नवीन स्क्रीन उघडेल. दुसरे, अर्ज नोंदणी करण्यासाठी नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा. ह्या टॅब निवडा आणि नाव, संपर्क तपशील आणि ईमेल I D प्रविष्ट करा. सिस्टमद्वारे एक तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तयार केला जाईल आणि स्क्रीनवर प्रदर्शित केला जाईल. उमेदवारांनी तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड लिहून ठेवावा. तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड दर्शवणारा ईमेल आणि एस एम एस देखील पाठवला जाईल. तिसरे, जर उमेदवार एकाच वेळी अर्ज भरू शकत नसेल तर so save and next tab निवडून आधीचा प्रविष्ट केलेला डेटा सेव्ह करू शकतो. ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी सेव्ह अँड नेक्स्ट सुविधेचा वापर करून ऑनलाईन अर्ज फॉर्ममधील तपशील पडताळून पाहण्याचा आणि आवश्यक असल्यास त्यात बदल करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. चौथे, उमेदवारांना सल्ला देण्यात येतो की त्यांनी ऑनलाईन अर्जात भरलेले तपशील काळजीपूर्वक भरावेत आणि पडताळणी करावी, कारण नोंदणी पूर्ण करा बटनावर क्लिक केल्यानंतर कोणताही बदल शक्य होणार नाही. पाचवे, उमेदवाराचे किंवा त्यांच्या वडिलांचे, पतीचे नाव अर्जात प्रमाणपत्रे, गुणपत्रे, ओळखपत्रिकेत जसे लिहिले आहे तसेच बरोबर लिहिले पाहिजे. कोणताही बदल आढळल्यास उमेदवारी अपात्र ठरू शकते. सहावे, तुमच्या तपशिलांची पडताळणी करा आणि जतन करा आणि पुढे जा बटनावर क्लिक करून तुमचे तपशील सत्यापित करा आणि तुमचा अर्ज जतन करा. सातवे, उमेदवार क अंतर्गत तपशिलांवर दिलेल्या छायाचित्रांनी स्वाक्षरी स्कॅनिंग आणि अपलोड करण्यासाठी मार्गदर्शन तत्वांमध्ये दिलेल्या तपशिलानुसार फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करू शकतात. आठवे, उमेदवार अर्जाच्या इतर तपशिलांची पूर्तता करू शकतात. नववे, संपूर्ण अर्ज फॉर्ममध्ये पूर्वावलोकन आणि पडताळणी करण्यासाठी पूर्वावलोकन टॅबवर क्लिक करा. दहावे, आवश्यक असल्यास तपशिलांमध्ये बदल करा आणि तुम्ही भरलेले फोटो, अपलोड केलेली स्वाक्षरी आणि इतर तपशील बरोबर आहेत की नाही याची पडताळणी केल्यानंतर आणि खात्री केल्यानंतर नोंदणी पूर्ण करा व क्लिक करा. अकरावे, पेमेंट टॅबवर क्लिक करा आणि पेमेंटसाठी पुढे जा. बारावे, सबमिट बटनावर क्लिक करा. तर आता आपण कागदपत्रे स्कॅनिंग आणि अपलोड करण्यासाठी मार्गदर्शन व तत्वे. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी खालील दिलेल्या तपशीलानुसार त्यांच्या किंवा तिच्या छायाचित्राची आणि स्वाक्षरी स्कॅन केलेली प्रतिमा असणे आवश्यक आहे. पहिले आहे छायाचित्र प्रतिमा ही चार पॉईंट पाच सेंटीमीटर ते तीन पॉईंट पाच सेंटीमीटर असावी. छायाचित्र अलीकडील पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र असावे आणि परिमाण हा दोनशे गुणिले दोनशे तीस पिक्सल प्राधान्य असेल. फाईलचा आकार हा वीस केबी ते पन्नास केबी दरम्यान असावा. स्कॅन केलेल्या प्रतिमेचा आकार हा पन्नास केबी पेक्षा जास्त नसल्याची खात्री करा. दुसरा आहे स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठसा आणि हस्तलिखित घोषणापत्र. तर अर्जदाराने पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने पेनने सही करावी. परिणामे हे एकशे चाळीस गुणिले साठ पिक्सल असेल. सहीसाठी फाईलचा आकार दहा केबी ते वीस केबीच्या आणि डाव्या अंगठ्यासाठी वीस केबी ते पन्नास केबी दरम्यान असावा. स्कॅन केलेली प्रतिमेचा आकार वीस केबीपेक्षा जास्त नसले याची खात्री करा. फाईलचा प्रकार हा जे पी जी किंवा जे पी ई जीमध्ये असावा. तर अर्जदाराला त्याच्या डाव्या अंगठ्याचा ठसा हा काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावर लिहावा लागेल. परिणामी हे दोनशे डी पी आयमध्ये दोनशे चाळीस गुणिले दोनशे चाळीस पिक्सल असेल. तर तीन सेंटीमीटर ते तीन सेंटीमीटर रुंदी व उंची असेल. तर फाईलचा आकार वीस केबी ते पन्नास केबी दरम्यान असेल. तर अर्जदाराने पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने इंग्रजीमध्ये स्पष्टपणे घोषणापत्र लिहावे. फाईलचा प्रकार हा जे पी जी किंवा जे पी ई जीमध्ये असेल. परिणामी दोनशे डी पी आयमध्ये आठशे गुणिले चारशे पिक्सल असेल. तर दहा सेंटीमीटर पाच सेंटीमीटर रुंदी व उंची. फाईलचा आकार हा पन्नास केबी व शंभर केबी दरम्यान असावा. तर स्वाक्षरी ही डाव्या अंगठ्याचा ठसा आणि हस्तलिखित घोषणापत्र हे असावे. अर्जदाराने आणि इतर कोणत्याही व्यक्तीचे नसावे. जर परीक्षेच्या वेळी स्वाक्षरी केलेले उपस्थित पत्रकावरील किंवा कॉल लेटरवरील अर्जदाराची स्वाक्षरी अपलोड केलेल्या स्वाक्षरीची जुळत नसेल तर अर्जदाराला अपात्र ठरवले जाईल. मोठ्या अक्षरात स्वाक्षरी हस्तलिखित घोषणापत्र स्वीकारले जाणार नाही. कागदपत्रे अपलोड करण्याची प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराला छायाचित्र, स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठसा आणि हस्तलिखित घोषणापत्र अपलोड करण्यासाठी स्वतंत्र लिंक प्रदान केल्या जातील. छायाचित्र, स्वाक्षरी अपलोड करा, डाव्या अंगठ्याचा ठसा, हस्तलिखित घोषणा अपलोड करा या संबंधित क्लिकवर लिंकवर क्लिक करा. स्कॅन केलेले फोटो, स्वाक्षरी, डाव्या अंगठा कुठे आहे ते ब्राउज करा आणि निवडा. छाप, हस्तलिखित घोषणा फाईल इथं जतन केली गेली आहे. फाईलवर क्लिक करून ती निवडा. ओपन अपलोड बटनावर क्लिक करा. जर फाईलचा आकार आणि स्वरूप निर्धारित केले नसेल तर एक त्रुटी संदेश प्रस्त प्रदर्शित होईल. अपलोड केलेल्या प्रतिमेचा पूर्वावलोकन केल्याचे प्रतिमेचे गुणवत्ता पाहण्यास मदत होईल. जर ती अस्पष्ट असलेली असेल तर ती अपेक्षित स्पष्टता गुणवत्ते पुन्हा अपलोड केली जाऊ शकते. तर खालील कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. डाव्या अंगठ्याचा ठसा, हस्तलिखित घोषणापत्र, जात वर्ग प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात, अनुभव प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात आणि संक्षिप्त रिझ्यूम पी डी एफ स्वरूपात, शैक्षणिक प्रमाणपत्रे, संबंधित गुणपत्रिका, पदवी प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात, प्रमाणमध्ये जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळी सेवेतील पुरस्कार, मान्यता इत्यादीमध्ये उल्लेखनीय कामगिरीशी संबंधित कागदपत्रे, पुरावे हेही पी डी एफ प्रकारामध्ये लागणार आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्वेरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.